याबाबत याबाबत जरांगे पाटलांशी काही चर्चा झाली आहे?
हे बघा, जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला ते पण समाजाचे भाग आहे आणि आम्ही पण समाजाचे भाग आहोत. ते पण समाजासाठी आंदोलन करतायत आणि आम्ही पण समाजासाठी आंदोलन करत आहोत. त्यामुळं कोणाला विचारायचं काय नाही विचारायचं काय, इथं काय समाजाचं कोणी मालक नाही आहे. त्यामुळं सगळे सगळे या ठिकाणी आजपर्यंत समाजासाठी या ठिकाणी.
एकीकडे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी पंधरा फेब्रुवारीपासून राज्यामध्ये साखळी उपोषण करणार आहेत आणि हे आता गावागावामध्ये साखळी उपोषण पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे आता मराठा आरक्षणासाठीच पुन्हा एक गट तयार झालेला आहे आणि ते सुद्धा बावीस फेब्रुवारीपासून एक उपोषण चालू करणार आहेत, आंदोलन चालू करणार आहेत छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक या ठिकाणापासून. आता एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण चालू आहे, दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा आंदोलन सुरू होते. नेमकं या सगळ्या घडामोडीतून काय साध्य होणार आहे, कशा पद्धतीनं होणार आहे, हेच आपलं या संपूर्ण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. मनोज जरांगे पाटलांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून साखळी उपोषण करणार असल्याची घोषणा केली. तर इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये रमेश केरे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथून बावीस फेब्रुवारी रोजी आंदोलन करण्याचा सरकारला इशारा दिलेला आहे. कारण की सरकार ज्या पद्धतीनं आरक्षण देत नाहीये, सरकारचं नेमकं कुठं चुकतंय, काय चुकतंय हे सगळं सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी हे आंदोलन असणार आहे, हे असं सुद्धा केरे पाटील यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र जेव्हा केरे पाटील यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं साखळी उपोषण सुरू होणार आहे, मग त्यांचं उपोषण तुमचं आंदोलन अशा पद्धतीनं चालत असेल तर तुम्ही त्यांना याविषयी काही विचारलं का किंवा सांगितलं का, त्याच्यावर रमेश केरे पाटील नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
याबाबत याबाबत जरांगे पाटलांशी काही चर्चा झाली आहे?
हे बघा, जरांगे पाटलांसोबत चर्चा करायला ते पण समाजाचे भाग आहे आणि आम्ही पण समाजाचे भाग आहोत. ते पण समाजासाठी आंदोलन करतायत आणि आम्ही पण समाजासाठी आंदोलन करत आहोत. त्यामुळं कोणाला विचारायचं काय नाही विचारायचं काय, इथं काय समाजाचं कोणी मालक नाही आहे. त्यामुळं सगळे सगळे या ठिकाणी आजपर्यंत समाजासाठी या ठिकाणी.
कायदेशीर आम्ही जी लढाई लढतोय ही कायदेशीर दृष्ट्या लढतोय. आम्ही आतापर्यंत पत्रकारांसमोर आलो नाही हे चुकीची गोष्ट आहे. कारण तुम्हाला माहीत असेल, मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती पुष्पांजली हॉटेलला.
ऐकलं केरे पाटील काय म्हणतात? केरे पाटलांनी सांगितलंय की समाजाचं कोणीही मालक नाही, याला विचारायला त्याला विचारायला, समाज हा सगळ्यांचा आहे आणि समाजासाठी कोणीसुद्धा कार्य करू शकतो. त्यासाठी आम्ही समाजाला आरक्षण देण्यासाठी किंवा सरकार ज्या पद्धतीनं आरक्षणामध्ये चुका काढतंय, सरकारकडून ज्या चुका होत आहेत त्या चुका सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आणि त्यामधून सरकारला एक संदेशसुद्धा दिला जाणार आहे असं केरे पाटील यांनी सांगितलेलं आहे.
जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांचं एकीकडं उपोषण आंदोलन सुरू असताना आता दुसरं आंदोलन उभा राहत असल्यामुळं कुठंतरी जरांगे पाटलांचं वर्चस्व कमी होईल. म्हणजे जरांगे पाटलांनी पंचवीस जानेवारीला केलेल्या उपोषणाला सुद्धा जास्त मोठा पाठिंबा मिळालेला नव्हता, जास्त गर्दी त्या ठिकाणी झालेली नव्हती असं काही जण सांगत होते. पण मात्र आता जरांगे पाटलांची हवा कमी झाली असं सुद्धा काही जण म्हणतात. त्यावरच आता केरे पाटील हे छत्रपती संभाजीनगरमध्ये करत असलेल्या किंवा आंदोलनामुळं या ठिकाणी दोन गट पडतील का असं चित्र सुद्धा निर्माण झालेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजाला आरक्षण मिळण्यासाठी दोन्हीही बाजूनं प्रयत्न केले जात आहेत त्यामध्ये आता नेमका पाठिंबा कोणाला मिळतो आणि सरकार नेमकी कोणाची दखल घेतं हेच आपलं या ठिकाणी पाहावं लागणार आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील हे वाळू चोरीच्या आरोपामुळे त्यांच्यासोबत असणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या पाठवलेल्या नोटिसीमुळे अडचणीत सुद्धा आलेले आहेत असं सुद्धा काही जण सांगतात. आता त्यामुळं जरांगे पाटलांनी साखळी उपोषण सुरू केलंय असं सुद्धा काही जण म्हणतात. आता या संपूर्ण दोन्ही प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.